संशय येण्यासारखा प्रकार आहे की एकतर तक्रार नोंदवायला त्यांना एक दिवस संपूर्ण दिवस लढा द्यावा लागला त्याच्यानंतर त्यांची तक्रार नोंदवल्या गेली त्यानंतर जेव्हा तक्रार नोंदवल्या गेली तर ती जी कलम लावली आहे ती कलमही सौम्य प्रकारची लावली आहेत आज त्या वैष्णवीच्या अंगावरती जर आपण बघितले तर एकोणावीस ठिकाणी तिला मारहाण झाल्याच्या खुणा आपल्याला दिसत आहेत एवढं असतानाही आणि प्रथमदर्शनी जी रिपोर्टमध्ये दिसतं आहे ते पण तिला की मारहाण केलं गेलेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये तिच्यावरती त्यावेळेस अत्याचार पण करण्यात आले आहे आता हत्या ती हत्या का आत्महत्या आहे आमचं तर म्हणणं आहे की ती हत्याच आहे कारण जे काय आपल्याला तिच्या बॉडीवरचे मार्क्स दिसत आहेत म्हणजे माणीला जसं मार्क्स असायला हवं की हत्या झाल्यानंतर जर तिने फाशी घेतली असती तर ते तसं दिसत नाही आहे प्रथमदर्शनी आपल्याला यायला जागाच आहे त्याच्यामुळे ती हत्याच आम्ही म्हणतोय आणि त्या तऱ्हेने चौकशी होऊन त्या तऱ्हेचेच कलम लागणं अपेक्षित होतं पण कलम तुम्ही बघितलेत तर कलम लागलेले नाहीत इथे चारशे अठ्ठ्याण्णव अ लागायला हवा होता कारण सात वर्षाच्या आत जर तिने आत्महत्या केली आहे किंवा हत्या तिची झालेली असेल तिला तिच्या अंगावरती जखमा झालेल्या आहेत तर तो कलम लागणं आवश्यक होतं तो लागलेला दिसत नाही आहे इथे तीनशे दोन ब चा आम्ही मागणी करतोय कारण ही हत्याच आहे आणि त्याच तऱ्हेने जर तो कलम घेतला तरच तुम्ही त्या तऱ्हेने चौकशी करणार आहात पण आज जी कलम लावलेली आहे ती फार सौम्य प्रकारची आहेत म्हणजे कुठेतरी आरोपींना पाठीशी घालण्याचं काम होत आहे का हे पण एक चिंतेचा विषय आहे आम्ही आताही त्यांच्या आई वडिलांबरोबर बोललो त्यांचंही शंका उपस्थित जी त्यांनी केली ती जास्तच आहे आणि त्या तऱ्हेने मागणी झाली पाहिजे आमची मागणी आहे त्याचबरोबर कुठल्याही वकिलाने आमची विनंती आहे बार काउन्सिलच्या सगळ्या मेंबर्सला की कुणीही कृपा करून त्यांची केस घेऊ नका हा आमच्या सगळ्या महाराष्ट्रातल्या माता भगिनींच्या वतीने आम्ही विनंती करतो आहे कारण ही सगळ्यांची बहीण आहे आणि ही तुमच्या माझ्या प्रत्येकीच्या घरामध्ये अशी घटना घडू शकते त्याच्यामुळे आमची विनंती आहे आम या माध्यमातून की कुणीही ही केस घेऊ नये सरकारी वकील काय ते त्यांच्या प्रोसेसनुसार होणार आहे पण कुठल्याही वकिलांनी ती केस घेऊ नये एवढी आमची विनंती आहे जेणेकरून तिला न्याय मिळणं सोपा जाईल या प्रकारामध्ये अश्लील आश, अक्षम्य अशा चुका आपल्याला दिसत आहेत की जर महिला आयोगाकडे तिची वैष्णवीची जी जेठाणी आहे जाऊबाई त्यांनी तक्रार केली होती त्याच वेळेस जर योग्य ती कारवाई झाली असती आणि त्यांना पोलिसांकडनं अटक करण्यात आली असती तर वैष्णवीचा आज जीव गेला नसता म्हणजे पोलिसांकडे तक्रार झाली महिला आयोगाकडे तक्रार झाली ह्या सगळ्या तक्रारी झाल्यानंतर कारवाई का करण्यात आली नाही ह्याचं उत्तरही आम्हाला पाहिजे ते तुम्ही शोधलंच पाहिजे ज्या पक्षाचे ते पदाधिकारी आहेत मला सांगा अनेक घटना आपण बघतोय नोंदवायला उशीर का झाला जेव्हा एक महिला आत्महत्या तुम्ही म्हणतात आत्महत्या झाली हत्या झाली पण तिच्या अंगावरती जेव्हा दिसतय आहे प्रथमदर्शनी की खूप साऱ्या जखमा झालेल्या आहेत मग ती तात्काळ नोंद का करण्यात आली नाही या प्रश्नाचं उत्तर हवं आहे तो कुठल्या पक्षाचा पदाधिकारी आहे जर तो त्या पक्षाचा पदाधिकारी आहे तर त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई करणं अपेक्षित होतं ती का कारवाई केली नाही त्याला बडतर्फ पक्षातून का केलं गेलं नाही आणि म्हणजे कुठेतरी तुम्ही त्याला पाठबळ देत होतात का कारण पोलिसांनी तो ज्या दिवशी तो सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हे सगळं चालू होतं त्यावेळेस तिथून ते फरार झाले फरार व्हायला पोलिसांकडनं मदत झाली का असे आरोपी फरार होऊच कसे शकतात आणि आरोपी तुम्हाला सापडत नाही ते जे लहान बाळ आहे ते लहान बाळ कुणीतरी क्ष व्यक्ती पळवून घेऊन जातं आणि पोलीस ते व्यक्तीला शोधू पण शकत नाहीत म्हणजे जर कालची घटना तुम्ही बघितली असेल तर त्यांना फोन आला आहे की ते बाळ आम्ही तुम्हाला ह्या रस्त्यावरती देतोय तुम्ही हे बाळ येऊन घेऊन जा म्हणजे पोलिसांनी काय केलेलं नाही आहे त्याच्यामध्ये ते, ते बाळ एका क्ष व्यक्तीने त्यांच्या ताब्यात दिलेलं आहे तो क्ष व्यक्ती कोण होता हेही पोलीस तपास लावू शकलेले नाही आहेत म्हणजे कुणीतरी काही पोलिसांनी ते बाळ आणून दिलं असं नाही आहे की पोलिसांनी शोध लावला ते कुणीतरी अनोळखी व्यक्तीने त्यांच्या ताब्यात दिलंय म्हणजे यामध्ये पोलिस काय करतायत फक्त तुम्ही आता काल अटक केली ते पण सगळं जेव्हा तुम्ही खरं तुमचे मीडियाचे आम्ही पहिले आभार मानले पाहिजे की तुम्ही हा विषय लावून धरलात त्यांच्यावर प्रेशर क्रिएट झालय म्हणून ते काल आरोपी पकडल्या गेलेत जरा प्रेशर नसतं तर ते पण आरोपी पकडल्या गेले नसते याच्यामध्ये पोलिसांकडनं दिरंगाई होते निष्काळजीपणा होतोय आणि यामध्ये कुठेतरी राजकीय पाठबळ दिल्याशिवाय ह्या सगळ्या गोष्टी होऊच शकत नाही जी घटना संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून टाकते या घटनेमध्ये प्रत्येक घटना आपण बघितली असेल तर उशीर होतोच आहे ना तुम्ही गुन्हा जे कलम लावायला होते ते कलम तुम्ही का कठोर लावले नाही आहेत तुम्हाला दिसतंय ना मग कठोर कलम लावायलाच हवे होते नाही दिसत आहे मग हे सगळं काय आहे पोलिसांचं कुठेतरी पाठबळ दिसतं आहे म्हणूनच आहे ना

स्वतःचाच प्रश्न आम्ही गेले की वैष्णवीच्या ज्या दिवशीपासून ही तक्रार नोंदवल्या गेल्या दिवशी त्या दिवशीपासून आम्ही ते म्हणतोय की जर महिला आयोगाकडे तक्रार नोंदवल्या गेली पोलीस स्टेशनला ही तक्रार नोंदवल्या गेली तर ती कारवाई का झाली नाही तुम्ही कारवाई काय केली हे पण उत्तर द्यावं आणि एवढे दिवस झाल्यानंतर आज महिला आयोगाच्या अध्यक्ष इथे येऊन जर भेटत असतील तर याला काय म्हणावं आपण म्हणजे त्यांना पक्षाचे कार्यक्रम करायला वेळ मिळतो आहे त्या सातारा सांगली कोल्हापूर कुठे कुठे पक्षाचा कार्यक्रम करायला फिरतायत पण त्यांना इथेही यायला वेळ मिळत नाही आहे माझी या निमित्ताने मागणी आहे की महिला आयोग हे पद पूर्ण चोवीस तास जो व्यक्ती वेळ देऊ शकत असेल आणि महिलांना न्याय देऊ शकत असेल अशाच व्यक्तीकडे सरकारने हे पद द्यावं ही आम्ही मागणी पण करणार आहे मुख्यमंत्री महोदयांकडे की अशाच व्यक्तीकडे तुम्ही द्या कारण आत्ताच्या महिला आयोगाच्या अध्यक्षांना पक्षाची जबाबदारी आहे महिला आयोगाची जबाबदारी हे सगळं सांभाळता सांभाळताना कदाचित सारेवरची कसरत होत असेल त्यांना महिला आयोगाकडे आणि महिलांकडे महिलांच्या प्रश्नांकडे वेळ द्यायला त्यांच्याकडे वेळ नसेल त्याच्यामुळे पूर्ण वेळ जो वेळ देऊ शकत असेल त्याला द्यावं आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्याकडे महिला आयोगाचं पद, पद नसावं ही देखील माझी मागणी आहे कारण इथे बायसपणा होतो जर तुम्ही आधीचे मानकर म्हणून ज्या केसमध्ये अशा अनेक घटना मी तुम्हाला सांगू शकते की त्या घटनांमध्ये महिला आयोगाकडून दिरंगाई झालेली आहे म्हणजे स्वतःच्या पक्षाचे किंवा सरकारी पक्षामधल्या लोकांचे काही विषय आले की इथे दिरंगाई होते आणि इतरांकडे मग तुम्ही आवाज ओरडून ओरडून बोलतात पण ही जर दिरंगाई होत असेल तर पक्षाचा पदाधिकारी जो असेल त्याला कृपा करून महिला आयोगाचं अध्यक्षपद देऊ नये तेव्हाचं महिलांना न्याय योग्य तो न्याय विदाऊट बायस होताना म्हणजे कुठेही एक म महिलांना न्याय मिळताना इथे सरळ सरळ न्याय मिळाला पाहिजे अशा महिला आयोगाचं अध्यक्षपद अशा व्यक्तीकडे द्यावं ही आमची मागणी आहे या केसमध्ये जर महिला आयोगाच्या अध्यक्षांनी वेळेवर वेळेवर त्या तक्रारीची दखल घेतली असती ना तर आज वैष्णवी जिवंत असती जर त्याच वेळेस त्या लोकांच्या मुसक्या आवळल्या असत्या ना तर एवढी हिंमत त्या लोकांची झाली नसती पण त्या तक्रारीनंतर त्यांचं स्वतःचं विश्लेषण तुम्ही बघितलं असेल तर की हा पारिवारिक वाद होता त्याच्यामुळे आम्ही चर्चेतनं मार्ग काढायला सांगितला एवढं झाल्यानंतर ती महिला येऊन तक्रार करते चर्चेत ना काय बात देत ना तुम्ही मार्ग काढताय तुम्ही अटक का नाही केली त्यांना तुम्हाला तुम्ही मी म्हणते ना यांच्यावरती सदोष मनुष्यवधाचा का गुन्हा नोंद करू नये यांनी यांच्या स्वतःच्या जबाबदारीत नाही हे मुक्त होऊ शकणार नाहीयेत यांची जबाबदारी आहे यांच्या निष्काळजीपणामुळे वैष्णवीचा जीव गेलाय त्यावेळेस यांना अटक केली असती ना तर आज वैष्णवी जिवंत असती आज त्यांच्या आई वडिलांचं तुम्ही रड् बघावं आपल्याला आपला हो। जीव होतो आपला की किती किती निष्काळजीपणा त्या मुलीच्या आयुष्या बाबतीमध्ये झालेला आहे केलाच पाहिजे ना का नाही करावं मला सांगा जेव्हा एखादी महिला तक्रार करते त्या तक्रारीचं निवारण करणं तुमचं काम आहे तुम्ही तुमच्या पक्षाचा पदाधिकारी आहे म्हणून तो चर्चेतनं विषय मिटवण्याचा जर प्रयत्न करत असाल तर हे साफ चुकीचं आहे तुम्ही त्यावेळेस पक्षाचे पदाधिकारी म्हणून नाही विषय करायला हवा तुम्ही एक पदावरती ज्या बसलात ना त्या पदावरती तुम्ही समान न्यायतेतून एखाद्याला त्याचा त्याला न्याय द्यायला हवा आहे आणि तसं करत असताना तुम्ही तुमच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्याला वाचवण्यासाठी हे ना पोलीस स्टेशनमधून तिला न्याय मिळाला मला सांगा मयुरी आता कालपासून मीडियासमोर बोलते आहे तिला त्याच वेळेस जर पोलिसांकडून मदत मिळाली असती हा विषय जर बाहेर आला असता तर वैष्णवीच्या आईवडिलांनी तिला घरात ठेवलं असतं का नसतं ठेवलं हे सिविरियारिटी जर तेव्हाच बाहेर आली असती की एवढा त्रास देत आहे तिला न... तिला न... घरी घेऊन आले नसतं मला वाटत नाही महिला आयोगाला इथे माहिती असेल किंवा इथे येणाऱ्या कुठल्या राजकीय फुडाऱ्यांनाही इथे माहिती असेल इतर केवळ माध्यमांमध्ये जागा मिळते म्हणून पुढारी सुद्धा येतात सत्ताधारी आणि विरोधी पक्षात तुमच्या हे बोलतोय आम्ही किंवा हा प्रश्न विचारतोय महिला आयोग भाषा पॉप्युलर केसेसची दखल घेते जाणीवपूर्वक आणि पत्र पाठवून फॉलोअप न करता या केसेस सोडून दिल्या जातात फक्त पत्र पाठवणं संबंधित यंत्रणेला पोलिसांना याच्यावरती योग्य कारवाई करा तिथे महिला आयोग मला विचार महिला आयोग ज्या ज्या केसेस तुमच्या मीडियाच्या माध्यमातून बाहेर येतात तेवढ्यांचीच दखल घेते असं आपल्याला म्हणायला व्हावं आहे कारण अशा अनेक घटना आज महाराष्ट्रामध्ये होत आहेत त्यांच्या माध्यमातून कुठे काउन्सिलिंगचे कार्यक्रम होत आहेत का तुम्ही महिलांना आव्हान करणारे काही कार्यक्रम घेतलेत का शिबिरं घेतलेत का तर नाही घेतले गेलेले आहेत तुम्ही कायदा आणि सुव्यवस्थेच्या चांगलं तुम्ही लोकांपर्यंत हा कायदा होऊन बरेच वर्ष झाले पण हा कायदा इम्प्लिमेंट होत असताना ज्या त्रुटी राहत आहेत म्हणजे तुम्ही अजूनही फक्त पुण्यापुरता जरी विषय काढला तर ज्या ज्या महिला तक्रार नोंदवायला पोलीस स्टेशनपर्यंत जातात त्यांची तक्रार देखील घेतली जात नाही पोलीस तक्रार घेण्यासाठी पण मागे पुढे बघतात त्यांना चारदा नाही दहा दा पोलीस स्टेशनच्या चक्रा माराव्या लागतात तेव्हा त्यांची तक्रार घेतली जाते याच्यामध्ये आम्ही सगळ्या महिला त्याचे साक्षीदार आहोत सुप्रिया ताईंपासून आम्हाला सगळ्यांना फोन करायला पोलीस स्टेशनला तेव्हा ती तक्रार घेतली जाते म्हणजे एवढा निष्काळजीपणा महिलांच्या तक्रारी बाबतीत होत तर रोहिणी खडसे बोलत होत्या यावेळी त्यांनी महिला आयोगावर जोरदार ताशेरे ओढल्याचं पाहायला मिळतंय तर महिला आयोगाच्या कार्यपद्धतीवर रोहिणी खडसेंनी जोरदार टीका केली आहे